व दुकानामध्ये अनावश्यक गर्दी करू नका. जेवढं दररोज जेवढं मीठ लागतं तेवढ्याच प्रमाणात खरेदी करा. आणि जर याचा फायदा काही दुकानदार चढ्या दराने जर मीठ खरेदी करत असतील तर आपण तहसील कार्यालयाला एक कोरोना कक्ष, कोरोना कंट्रोल रूम तयार केलेला आहे, त्या कंट्रोल रूमला तुम्ही तक्रार करा. तसेच आमचे श्री सलामी नायब तहसीलदार यांच्या यांच्या नियंत्रणाखाली एक समिती पण आम्ही एक पथक तयार केलेलं आहे, त्यांनाही तुम्ही डायरेक्ट तक्रार करू शकता. व असा जर कोणत्या दुकानदाराला दुकानदार जर आढळला चढ्या दराने मीठ विकत असेल तर त्याच्यावर आपत्ती व्यवस्थापन कायदा दोन हजार पाच अन्वये कारवाई करण्यात येईल. व दुकानदारांनाही माझं आव्हान आहे की जर एखादा ग्राहक आवश्यकतेपेक्षा जर मीठ जास्त प्रमाणात मागत असेल तर त्याला आवश्यक प्रमाणातच मीठ त्याला विकत द्यावं. अनावश्यकरित्या तो जास्त जर मिठाची मागणी करत असेल तर त्याला मीठ तसे विकत देण्यात येऊ नये. नागरिकांना परत एकदा आव्हान आहे की कोणत्याही अफवेला बळी पडू नका. जीवनावश्यक वस्तूचा मोठ्या प्रमाणात साठा चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहे.